नमस्कार, आपण पाहतात JN news. पाहूया सविस्तर बातमी. आरटी अंतर्गत मुलांना शाळेत प्रवेश घेण्यासाठी पैसे घेतले जातात. माजी नगरसेवक गौतम ऐवाळे यांचा खळबळजनक आरोप. जत प्रतिनिधी. आरटी अंतर्गत शाळेत प्रवेश घेण्यासाठी 20,000 रुपये रक्कम घेतली जाते. त्यासाठी एजंट नेमले असून असा खळबळजनक आरोप माजी नगरसेवक गौतम ऐवाळे यांनी केला. शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार शेख यांना चांगले धारेवर धरत कंत्राटी कर्मचारी म्हणून कार्यरत असलेले बामणे हा एजंट असून मालकांना फोन करून पैशाची मागणी करतो. पैसे दिलेल्या पालकांनी सांगितले आहेत. बामणे यांनी 20,000 रुपयेमधील फक्त 2,000 रुपये मला मिळतात, बाकीचे सगळे पैसे रोख शेख साहेब घेतात असे सांगितले असून त्या बामणेला आधी कार्यालयात बोलवा, अन्यथा कोणतीही गय केली जाणार नाही असे म्हणत त्यांनी शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार शेख यांना चांगलेच धारेवर धरले आहे. आरटी अंतर्गत खाजगी शाळेमध्ये एकूण 18 मुलांना प्रवेश दिला जात असून लॉटरी पद्धतीने प्रवेश दिला जातो. ऑनलाईन अर्ज करून या मुलांना त्या शाळेत प्रवेश दिला जातो. ज्यांना प्रवेश दिला जातो त्या मुलांच्या प्रवेशाची रक्कम शासनामार्फत संबंधित शाळेला भरली जाते, मात्र कागदोपत्री काढली जाते. प्रवेश देत असताना गोलमाल केला जातो व जे रक्कम देतात त्यांना प्रवेश दिला जातो असा आरोप माजी नगरसेवक गौतम ऐवाळे यांनी थेट गट शिक्षण अधिकारी यांच्यासमोर केला आहे. यावेळी गट शिक्षण अधिकारी व शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार शेख उपस्थित होते. त्यांनी विस्तार अधिकारी अन्सार शेख यांना चांगले धारेवर धरत एकीकडे शासन मुलांना शिक्षणासाठी लाखो रुपये खर्च करत आहे, मात्र या ठिकाणी एजंट मार्फत पैसे गोळा केला जातो, ही गंभीर बाब असून त्या बामणेंना आधी कार्यालयात बोलवा असे म्हणत चांगलीच शिक्षण विस्तार अधिकारी यांना धारेवर धरले. ऐवाळे म्हणाले की बामणे यांनी सांगितले आहे तुम्ही पैसे घेता, तसे जर खरं असेल तर तुम्ही राजीनामा देता का? जर खोटं निघाला तर मी गाव सोडतो. पहिला बामणेला बोलवा, नसेल तर तुमची गय केली जाणार नाही असे म्हणत शेख यांना चांगलेच खडसावले. यावर शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार शेख यांनी असा कोणताही प्रकार घडत नसून तुमचा गैरसमज झाला आहे असे उत्तर दिले. यावर गौतम ऐवाळे चांगले संतापले. यावर महाराष्ट्र अल्पसंख्याक कल्याण समिती सदस्य सलीमभाई गवंडी यांनी मध्यस्थी करत यावर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केला, मात्र तोडगा निघू शकला नाही. तर गट शिक्षण अधिकारी यांनी तसा काय प्रकार घडत असेल तर चौकशी समिती नेमू असे आश्वासन दिले.
कंत्राटी कर्मचारी यांनी ठोकली धूम. माजी नगरसेवक गौतम आयवाळे यांनी थेट गटशिक्षण अधिकारी यांचे कार्यालय गाठले. माजी नगरसेवक गौतम आयवाळे येणार हे समजताच कंत्राटी कर्मचारी बामणे यांनी तिथून धूम ठोकले. शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार शेख यांनी बामणे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र बामणे यांनी फोन उचलत नाही. यावर शिक्षण विस्तार अधिकारी अन्सार शेख यांनी तुम्हाला भिवून बामणे हे गेले असल्याचे माजी नगरसेवक गौतम आयवाळे यांना शेख यांनी सांगितले. यावर आयवाळे यांनी पैसे खाल्लेत म्हणून तर त्यांनी धूम ठोकले असल्याचा आरोप माजी नगरसेवक गौतम आयवाळे यांनी केला. एकंदरीत हा गंभीर प्रकार माजी नगरसेवक गौतम आयवाळे यांनी समोर आणला असून गटशिक्षण अधिकारी काय भूमिका घेतात याकडे आता लक्ष लागून राहिले आहे.
मग त्याला चप्पल हाणायला पाहिजे का नाही? हाणायला पाहिजे का नाही सांगा मला.
नाही, बरोबर आहे.
मग रांडाचा खूप खाला ह्यांनी पाठीशी घालतात, त्यामुळे म्हणतो मी. आणि तो सरळ सांगितलं परवा दिवशी एकाला आमच्याला सांगितलं त्यानं, मला किती मिळते त्यात 1000 2000 मिळतात.